नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत अखेर सुप्रीम कोर्टाने मोठा निर्णय दिला आहे. न्यायालयाने चार आठवड्यात निवडणूक अधिसूचना काढण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाला दिले असून आणि पुढील चार महिन्यात संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचं सांगितलं आहे. या निर्णयावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली असून आम्हालाही निवडणुका वेळेवर हव्या आहेत असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र सध्या सुरू असलेल्या पावसाळ्याचा विचार करून काही ठिकाणी अतिरिक्त वेळ द्यावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे. गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सुप्रीम कोर्टाने आता स्पष्ट आदेश दिले असून राज्य निवडणूक आयोगाने चार आठवड्याच्या आत अधिसूचना काढावी आणि पुढील चार महिन्यात संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पाडावी असा आदेश न्यायालयाने दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निर्णयावर प्रतिक्रिया देताना म्हटलं की निवडणुका वेळेवर व्हाव्यात अशी आमची भूमिका आहे. मात्र पावसाळा सुरू झाल्यामुळे काही जिल्ह्यात तांत्रिक अडचणी येऊ शकतात, त्यामुळे तिथे अतिरिक्त वेळ द्यावा. फडणवीसांनी यावेळी आणखी एक महत्त्वाचं विधान केलं असून त्यांनी सांगितलं की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुती एकत्र लढण्याचा प्रयत्न असेल, मात्र काही अपवादात्मक ठिकाणी पक्ष स्वतंत्रपणे निवडणुकीला सामोरं जाऊ शकतो. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
मला काही फार अडचण वाटत नाही. अ, या निवडणुका इलेक्शन कमिशननी तयारी सुरू केलेली आहे. आम्ही वेळेत या निवडणुका घेण्याचा प्रयत्न करू. फारच जर मान्सून जास्त असेल तर ज्या भागात मान्सून जास्त आहे त्याच्याकरता इलेक्शन कमिशन आणि आम्ही जॉईंटली काही पंधरा वीस दिवसाचं आवश्यकता पडली तर एक्सटेन्शन मागू, पण वेळेत या निवडणुका पूर्ण केल्याच पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे.